महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
मूलबाळ होत नसलेल्या पत्नीने झोपेत असलेल्या पतीची दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. लासूर स्टेशन येथे ही धक्कादायक घटना बारा मार्च रोजी घडली. लग्नानंतर अनेक वर्षे मूलबाळ होत नसल्याने संतापलेल्या एकवीस वर्षीय मनोरुग्ण पत्नीने चौसष्ट वर्षीय सेवानिवृत्त शिक्षक पतीची रात्री झोपेत हत्या केली. पम्मूसिंग पपैया असे हत्या झालेल्या सेवानिवृत्त शिक्षकाचे नाव आहे, तर भारती पपैया असे आरोपी महिलेचे नाव आहे. या प्रकरणी महिलेविरोधात गुन्हा दाखल करत तिला अटक करण्यात आली. या घटनेमुळे संभाजीनगरमध्ये खळबळ उडाली आहे. अधिक माहितीनुसार पम्मूसिंग पपैया आणि भारती पपैया हे दोघे जण लासूर स्टेशन येथील हनुमान मंदिराजवळ राहत होते. तेरा मार्च रोजी पम्मूसिंग यांचा मृतदेह घरातील जिन्याखालील हौदाच्या पाण्यात तरंगताना आढळून आला होता. सुरुवातीला पोलिसांनी त्यांच्या पत्नीच्या फिर्यादीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करून घेतली आणि तपास सुरू केला. पोलीस तपासादरम्यान पोलिसांना संशय आला आणि त्यांनी भारती पपैया यांची चौकशी केली. लग्नानंतर मूलबाळ होत नसल्यामुळे या पती पत्नीमध्ये सतत वाद होत होते. याच कारणावरून अकरा मार्चला रात्री त्यांच्यामध्ये जोरदार भांडण झाले. त्यानंतर पम्मूसिंग पलंगावर जाऊन झोपले. ते झोपेत असतानाच पत्नीने त्यांच्या डोक्यात दगड घालून त्यांची हत्या केली. पतीची हत्या झाल्याचा संशय कोणाला येऊ नये यासाठी त्यांनी पतीचा मृतदेह हौदात टाकला. चौकशी दरम्यान त्यांनी पतीच्या हत्येची कबुली दिली आहे. आरोपी भारती पपैया या मनोरुग्ण आहेत. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत अटक करण्यात आली आहे. अटकेनंतर त्यांना गंगापूर न्यायालयात हजर करण्यात आले होते. न्यायालयाने त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली. सध्या त्यांना हरमुल कारागृहात ठेवण्यात आले आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.